तर भैय्याजी जोशी यांच्या वक्तव्याचा Raj Thackeray यांनीही निषेध केलाय. मराठी माणूस हे विसरणार नाही, जोशीबुवांनी हे लक्षात ठेवावं असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. तर Raj Thackeray यांनी ट्विट करत ही भूमिका मांडलेली आहे. काय म्हटलंय पाहूयात.
हे मी पहिल्यांदाच.
मुंबईमध्ये राहणाऱ्या प्रत्येकाला मराठी येणं गरजेचं नाही असं विधान केल्याचं ऐकलं असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. देशाची भाषावार प्रांतरचना मुंबईसह संयुक्त महाराष्ट्रासाठी एकशे सहा हुतात्म्यांनी बलिदान दिलं. बलिदानाबद्दल भैय्याजी जोशींना माहीत नसेल असं अजिबात नाही. कायम महाराष्ट्राबद्दलच किंवा मराठीबद्दलची अशी विधानं करायची याचं कारण काय असा सवाल Raj Thackeray यांनी उपस्थित केलाय. भैय्याजी जोशींनी असंच विधान बेंगळुरू किंवा चेन्नईत करून दाखवावं असंही आव्हान दिलंय. भैय्याजी जोशींच्या विधानाशी महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्ष सहमत आहे का असाही सवाल त्यांनी उपस्थित केलाय. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्राच्या अस्मितेला प्राधान्य देऊन निषेध नोंदवणार आहे का असंही म्हटलंय. सध्या एम एम आर रिजनमध्ये चाललेल्या विकास आणि त्यामागील राजकीय हेतू हे जोशींच्या वक्तव्यातून दिसतंय असंही Raj Thackeray यांनी म्हटलंय. काय चाललं हे न समजण्या इतकी मराठी जनता दूधखुळी नाही हे जोशींनी लक्षात घ्यावं. हे राजकारण करताना आपण स्वतः मराठी आहोत याचं भान पण जोशींनी ठेवावं असंही म्हटलंय. आताच कोल्डप्लेचे मुख्य गायक ख्रिस मार्टिन हे देखील मुंबईत येऊन मराठीत बोलून गेले. ब्रिटिश माणसालाही मुंबईत कोणती भाषा चालते हे समजतं, तर मग जोशीबुवांना हे समजून नये. असल्या काड्या घालून नवा संघर्ष आपण उद्याला आणत आहात, ध्यानात ठेवावं असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या विधानाचा निषेध नोंदवत आहे. मराठी माणूस हे वाक्य विसरणार नाही हे जोशीबुवांनी लक्षात ठेवावं असं Raj Thackeray यांनी म्हटलंय.